प्रभावळ बनवायची इच्छा तर एक वर्षापासून होती. विचार केला आणि अशा प्रकारे पतंगा चिटकवल्या. वाव, किती सुंदर झालेला आहे ना. वस्तू तर भरपूर बनवायच्या असतात, परंतु वेळ काढावा लागतो ना. प्रत्येक वर्षानुवर्ष आपण सण साजरे करत असतो. मागच्या वर्षीची संक्रांत होती, आम्हाला थोडी वाईटच गेली, परंतु आपण तेच मनामध्ये न ठेवता येणाऱ्या स प्रत्येक सणांचे स्वागत करत असतो आणि आम्ही तसंच काही करत असतो. आपण कुठलीही जी गोष्ट आहे ती तात्पुरतीच ठेवायची असते आणि नंतर आपण आपल्या कामाला लागत असतो. कुठलाच सण हा वाईट नसतो. आपल्याला येणारे जे प्रॉब्लेम्स असतात ते आपले काही कर्म म्हणा किंवा आपल्या काही चुका असतात ना, त्यामुळे सर्व काही घडत असतं. आपण देवांना दोष न देता स्वतःच्या नशिबाला म्हणजे समजून आपण आपली जी सण आहे ती साजरी करू शकतो. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. सण कुठलाही असो, आपण प्रत्येक सणांचे स्वागत खूप छान प्रकारे करतो. आज आहे भोगी आणि अशा प्रकारे देवांची सुद्धा मी पूजा तशीच केलेली आहे. उटणं वगैरे लावून आणि देवांना स्नान घातलं ते म्हणजे तीळ टाकून, आणि आपल्याला तर तसंच करायचं होतं. त्याचप्रकारे आज भोगीची रांगोळी बघू शकता, अशा प्रकारे काढलेली आहे. तर मला खरं तीन चार वर्षांपूर्वी मी खूप छान प्रकारे अशा रांगोळ्या काढायची, पण सध्या आता कामाचा लोड खूप वाढलेला आहे. त्यामध्ये घरातली कामं तर असतातच, त्याच्यानंतर काही वस्तू बनवायच्या असतील किंवा झाडांची देखरेख करायची असेल तर यामुळे खूप वेळ जातो आणि बरीचशी कामंही लेटच होतात. खरं तसं म्हटलं तर आपल्याला वेळेचं बंधन असावं आणि त्या त्यावेळेस ठराविक वेळेस आपण ती कामं केली पाहिजे. आता असं वाटतं कधीकधी तर आपण त्या प्रकारेच करू केलं पाहिजे खरं तर. अशा प्रकारे आज भोगीची भाजी बनवलेली आहे आणि भा बाजरीची भाकरी आणि खिचडी याचा नैवेद्य देऊन झालेला आहे. आणि त्याच्यानंतर सकाळची देवपूजासुद्धा झाली. दुपारून ठरवलं की मार्केटमध्ये जायचं आहे, थोडीफार आम्हाला फळांची खरेदी करायची होती. उपवास असो अथवा नसो, आपण आपल्या आहारामध्ये फळांचा समावेश केलाच पाहिजे. त्यानंतर अंगणामध्ये रांगोळी बघू शकता, अशा प्रकारे काढून झालेली आहे. आणि आजचा दिवस खूप सुंदर आहे. आपण आपल्या ज्या देवरूपी झाडं आहेत त्यांनासुद्धा दिवा प्रज्वलित करायचा होता आणि मी ते सायंकाळच्या वेळेस केलेला आहे. खरं तर पिंपळाच्या झाडालासुद्धा दिवा लावायला जायचं होता, पण ते शक्य झालं नाही. परंतु आपल्याकडे बेलाचं झाड असेल किंवा उंबराचं असेल, इतर कुठलीही देवरूपी झाडं असेल त्यांचंसुद्धा पूजनाला अत्यंत महत्त्व आहे. तर एक दोन वर्षांपूर्वी तर मी दर पौर्णिमेला ह्या सर्व काही गोष्टी रेग्युलरमध्ये व्हायच्या, परंतु सध्या आता आपण म्हणतो ना, एखादा उपवास आपण बंद केला म्हणजे आपल्या त्या गोष्टीसुद्धा थोड्या कमी व्हायला लागतात. परंतु आपल्या अंगणामध्ये झाडं जर असतील अशा प्रकारे तर आपण त्या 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 वेळेला त्या त्या झाडांचं पूजन नक्कीच केलं पाहिजे आणि ती गोष्ट मी नेहमी करत असते. रोज शक्य नाही, परंतु सणावारांना तरी आपण अशा प्रकारे ह्या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजे. तर बघा, अशा प्रकारे सायंकाळची ही पूजा झालेली आहे. तर भोगीचा दिवस माझा अशा प्रकारे साजरा झालेला आहे आणि आज आहे संक्रांती. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही बघू शकता नैवेद्यामध्ये मी पुरणाच्या पोळ्या आणि खीर न बनवता दूध बनवलेलं आहे, काजू बदाम मनुका टाकून, आणि कुरड्या केल्या आणि भजे काढले बिना कांद्याचे, कारण आज एकादशीसुद्धा होती. एकादशीच्या दिवशी आपण तांदूळ वर्ज्य करतो, तर म्हणून मी खीर तांदळाची न बनवता साधं दूध ठेवलेलं आहे. आज अंगणामध्ये सुद्धा मी छान पतंगांची रांगोळी काढली आणि तुळशी वृंदावनाजवळ तुम्ही बघितलं असेल खूप सुंदर सुंदर कलर भरून मी अशा प्रकारे डेकोरेट केलेलं आहे. त्याच्यानंतर मेन एंट्रीला काही झेंडूच्या फुलांचंसुद्धा डेकोरेशन केलेलं आहे. तर लाकडी स्टिक आहेत माझ्याकडे आणलेल्या, तर त्यांनाच मी झेंडूची फुलं अशा प्रकारे कोचून घेते आणि आपल्याला हव्या त्या ठिकाणी आपण ते ठेवू शकतो. यामुळे आपले मेन एंट्री म्हणा किंवा घरामध्ये खूप सुंदर वाटतं. तर बघा, आज मी तो उंबरा पूजनापासून सर्व काही गोष्टी खूप छान प्रकारे केलेल्या आहेत. प्रत्येक सणांची सुरुवात ही आपल्या घराच्या मेन एंट्रीपासून असते. ते सुंदर असलं म्हणजे आपल्या घरातील वातावरणसुद्धा खूप छान वाटतं. आज खरं सकाळपासूनच खूप भारी वाटत होतं. मागच्या वर्षी जरी आम्हाला प्रॉब्लेम्स आले, परंतु ह्यावर्षी खूप छान आम्ही हा सण साजरा केलेला आहे. आणि बघा, सायंकाळच्या वेळेससुद्धा तिळगुळाची तयारी करायची आहे, त्यामध्ये पूजनाची तयारी. तर जे बोळके आणलेले होते तर त्यांनासुद्धा अशा प्रकारे छान डेकोरेट केलेलं आहे. काही आर्टिफिशियल मी लेसच्या फुलं आणले होते आणि काही त्याच्यामध्ये लेस वगैरे वापरलेले आहेत आणि काही गोल्डन मणी, आणि अशा प्रकारे छान कलरिंग वगैरे झालं त्यांचं. तर ह्यावेळेस थीम थोडी वेगळी ठेवली, ब्लॅक अँड गोल्डन असं कॉम्बिनेशन करून मी हे डेकोरेट केलेले आहेत. खरं तर कुठल्याही सणांची तयारी आपण एक दोन दिवसाआधीच करत असतो, परंतु सध्या माझं थोडं वेगळं झालेलं आहे. मला वेळ मिळत नसल्यामुळे अशा प्रकारे माझी तयारी ही वेळेवरच असते. प्रभावळ बनवायची होती आणि ही तयारी खरं मी खूप आधीच करणार होते, पण आणून तर ते दोन एक महिने झाले ह्या फ्रेम्स आणून पडल्या होत्या. पण आता ह्यावेळेस ठरवलं की पतंगाची थीम बनवायची आहे.
तर मी जे हे प्रभावळ तयार करणार आहे तर माझं हे कायमस्वरूपी नसून म्हणजे आपण म्हणतो ना वेळेवर आपण चेंज करू शकतो असंच मी ठेवलेलं आहे. त्याकरिता अशा प्रकारे मी ॲक्रेलिक कलर दिलेले आहेत. तर खरं कलर पण विचार करूनच करत होते मी. बऱ्याचशा गोष्टी खरं वेळेवर ठरल्यामुळे होत्या की नव्हत्या असं झालं. आणि लेसेस ज्या आहेत त्या मी स्टेप बाय स्टेप एक एक वेगळ्या वेगळ्या प्रकारे ठेवून बघितल्या की यांना कोणत्या सूट होतील, तर तसंच मी चिटकवून यांना डेकोरेट करणार होती. तर हे प्रभावळ जे बनवलेलं आहे तर याचा वापर आपण बऱ्याच गोष्टींमध्ये करू शकतो. तर याच्यामध्ये मी फेविबॉन्डचा वापर करून अशा प्रकारे लेस वगैरे चिटकवली. त्याच्यानंतर माझ्याकडे ह्या रेडी पतंगा मी दोन तीन वर्षांपासून बनवून ठेवलेल्या आहेत, तर त्याच मी इथे वापरणार आहे. खरं तर मी नवीन बनवणार होती तर माझं खरं ते काम झालं नाही, तर म्हटलं चला आहे त्याच आपण लावूया या ठिकाणी. तर ज्या टू इन वन टेप जो असतो त्याच्याने मी इथे चिटकवून घेतलेले आहेत अशा प्रकारे. तर आपण ह्या फ्रेमला फ्लावरसुद्धा चिटकवू शकतो, आपल्याला हवे त्या प्रकारे आपण हे डेकोरेट करू शकतो. प्रत्येक सणानुसार आपण याला ह्या फ्रेमला आपण डेकोरेट करू शकतो. म्हणूनच मी अगदी साधी बनवली आणि त्याच्यामध्ये मधल्या पेसमध्ये अशा प्रकारे एकच पतंग मी लावलेली आहे. मागच्या साईडनी बघू शकता अशा प्रकारे मी फ्रेमला टेप चिपकवून घेतलेला आहे, ज्यामुळे मधली जी फ्रेम आहे ती निघणार नाही आणि आपण आपलं जे डेकोरेशन आहे ते छान प्रकारे करू शकू. तर बघा सायंकाळची अशा प्रकारे मकर संक्रांतीची ही पूजा आहे. या ऋतूमध्ये जो जो पालेभाज्या निघत असतो आपण सर्वांचं पूजेमध्ये समावेश करत असतो. आणि अशा प्रकारे मी गव्हाचं म्हणजे ताटामध्ये सगळे गहू टाकले आणि त्याच्यामध्येच पूजेची मांडणी केली. तर अशा प्रकारे ही सागर संगीत पूजा झाली. कुंचम जो आहे तो मी तिळीच्या लाडवांनी भरलेला आहे. आज त्याचासुद्धा समावेश पूजेमध्ये केला आणि आपले सूर्य देवता आहे त्यांचंसुद्धा पूजन या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज अष्टलक्ष्मी दिवासुद्धा प्रज्वलित केला. अशा प्रकारे छोटीशी ही पूजा मी आज सायंकाळच्या वेळेस केलेली आहे. सायंकाळच्या वेळेस आईकडे पण जायचं होतं, तर तसा उशीरच झाला मला जाण्यासाठी सुद्धा, तर म्हणून मी पूजेची मांडणी केली तर जास्त काही दाखवू शकले नाही, कारण माझ्याकडून शूटिंगच केल्या गेलं नाही. म्हणून जे काही मी थोडक्यात तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्हाला माझी आजची पूजा कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी प्रभावळची आयडिया तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.